हे हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vlogger Manisha. तर सगळ्यात अगोदर तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जसं तिळगुळप्रमाणे सगळ्यांनी एकमेकांशी गोड गोड बोला, भांडण अजिबात करू नका, तोंडावर नाही तर पाठीमागे सुद्धा गोड बोला. सो आज आहे भोगी आणि माझी पूर्ण तयारी बाकी आहे उद्याच्या संक्रांतीची, कारण की माझ्या दरवेळेस असंच होतं की सगळं वेळेवरच करावं लागतं. सो मी आता बनवणार आहे तिळगुळचे लाडू. सो इथे trisha झोपलेली आहे म्हणून मी अर्धी तयारी केली आहे, अर्धी आता करायची आहे. सो चला तुम्हाला सुद्धा दाखवते मी कशा पद्धतीने लाडू बनवते. सो वेळ न घालवता चला किचनमध्ये जाऊयात. तर इथे मी अर्धा किलो तीळ भाजून घेत आहे छान, आणि सोबतच गूळसुद्धा कट करून घेतला आहे. कट यामुळे केला आहे कारण की trisha झोपली आहे, ते फोडू नाही शकत आणि हे थोडंसं इझी गेलं मला कट करायला, त्यामुळे मी कट करून घेतलं आहे. साधारणतः पाव किलोच्या वर असेल किंवा कमी असेल, कारण की आम्हाला कमी गोड लागतो, त्यामुळे मी जास्त गूळ घेतलेला नाही आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. सो आपण आता छान तीळ भाजून घेऊयात, नंतर मी याला थंड व्हायला ठेवू आणि मिक्सरमधून काढू, कारण की मला साधे तीळचे लाडू नाही आवडत, मला मिक्स ते पावडर करून केलेले लाडू आवडतात. सो इथे मी छान तीळ भाजून घेतलेले आहेत. आता याला थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूयात आणि नंतर मग मिक्सरमधून काढायचे आहेत दोन्ही आणि मग लाडू बनवायचे. खूप इझी आहे. सो तोपर्यंत काहीतरी टाइमपास करते मी. चला, सकाळपासून मस्ती करत करत फायनली आम्ही संध्याकाळी का होईना थोडा वेळ आराम करतोय, नाहीतर आमचा दिवसभर धिंगाणा चालूच असतो. सो इथे ती झोपली आहे. सो इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं कारण की आमचं मोठं भांडं खराब झालं आहे. यामध्ये मी तीळ ॲड केले, त्याच्यामध्ये थोडासा गूळसुद्धा ॲड केला आणि सोबत मी ब्लेंड करणार आहे. सो असंच एक एक करून मी प्रत्येक याच्यामध्ये करणार आहे ॲड, कारण की टेस्ट अकॉर्डिंग सगळ्या याला टेस्ट लागली पाहिजे गुळाची, त्यामुळे सोबतच आपण ॲड करणार आहोत. चला याला ब्लेंड करून घेते मी आता. तर इथे मी छान असं ब्लेंड करून घेतले. आता पिलू जर जागी असते तर मस्त डान्स करत असते मिक्सरच्या आवाजावर. मला कशावरही डान्स करायला खूप जास्त आवडतं. तर मी आता कढईमध्येच हे सगळं काढून घेते, कारण की जास्त भांडे भरवायला घासाव तर मलाच लागतात. चला आता परत पहिले मी जसं घेतलं होतं तसं दाखवते तुम्हाला. तीळ टाकते, त्याचबरोबर सोबतच गूळसुद्धा ॲड करायचं आणि याला ब्लेंड करून घ्यायचं. <laughs> तर trisha इथे उठलेली आहे आणि आता आम्ही दोघी मिळून लाडू बनवणार आहे. दोघी मिळून बनवणार आहे ना. तू मम्माला बनवू लागते. तू बॉल खेळ ना, ते बघ डक तिथे काय करायला बघ बरं डक. चला आता आम्ही लाडू बनवून घेतो, कारण की मोबाईल इथे सेफ नाही, आम्ही डायरेक्ट फेकून देतो. हो पिलू, हे चल ते आण बरं बॉल तिकडून, चल मी करते तोपर्यंत लाडू बनवते. हा चलो. काय हे पाऊस यायचे दिवस आहे का पिलू? आमच्या इकडे पाऊस सुरू झालाय, ते पण एकदम जोरात, आणि आमचे कपडे भिजून गेले है ना पिलू? कपडे भिजले आपले. जाऊ दे आता, आमचे लाडू अर्धवट राहिले ते बनवतो आम्ही. पिलू पाऊस सुरू आहे, बाहेर नाही जाऊ ना आता, भाऊ नाही जात आहेत आपल्याला. चला आपण लाडू बनवू. हा तर इकडे माझे लाडू बनवून तयार आहे आणि इथे मी trishaसाठी घरच्या शेवयाची मॅगी बनवत आहे. आणि इकडे मॅडम बघा, सगळा घरात जेवढा काही पसारा आहे ना तो हिच्यामुळेच होत असतो. बघा, आणि कोण म्हणते ही पोरगी शांत आहे. हॅलो trisha, काय करायली तू? काय करायली? काय करती? मम करायली? खा खा मम. चला मी बनवते तिच्यासाठी खायला आणि नंतर मग ब्लॉग कंटिन्यू करू. सो आमचं खाऊन पिऊन झाले, सगळं आवरलं. आता ड्रेस चेंज करायचा पिलूला, स्वेटर घालायचं. थंडी, पाऊस पडला ना, पाऊस पडला ना, थंडी वाजते, मग स्वेटर घालू आपण. आणि आमचा आता अभ्यासाचा टाईम असतो, काही असो नसो, थोडं तिला ते कार्ड्स बघायचे असतात त्याच्यामध्ये काय. सो चला मी तिचा ड्रेस चेंज करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते तिला काय काय येतं. अशी चालू असते आमची रात्रीच्या वेळेला मस्ती. काय पाहिजे तुला तिथलं? काय पाहिजे? आत्ताच घेतलं ना तू औषध?
चल ये इकडं. चला आता अभ्यासाला बसवते तुला मी. पटकन चल, मी भो चाले. चल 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 चल. बाय. डॉलीला घेऊन बाय. <laughs> तुला नाही यायचं, <laughs> तुला नाही यायचं. बाय. <laughs> शहाणी, खेळायला भेटलं तर येत नाही बाहेर. डॉलीला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ डॉलीला. बाय बाय, चालले मी. जा म्हणली ना तू, बाय म्हणली ना, चालले मी. चला आता अभ्यास करायचा आपल्याला. बस इथं. चला स्टार्ट. चला अभ्यास करते ना आता. गोलू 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 अभ्यास करते ना. मग मला हाय फाय दे, हाय फाय दे. Very good. Shake hand. इकडे बघ, शेक हँड दे. Trisha काय काढायचं तुला? कार्ड, हा कार्ड्सच घ्यायचे आता. चल बस पटकन खाली, बसा खाली. Green colour, red, green, red, red, green. आता सांग रेड कलर कोणता आहे? Very good. Green, green, green colour, green colour. चल इकडे ये. हा याच्यातला सांग रेड कलर, ग्रीन कलर कोणता आहे? ग्रीन कोणता आहे? ग्रीन कलर. वा, हे रेड. मँगो, ब्रिंजल, असं ब्रिंजल, मँगो. तुला ब्रिंजल माहिती आहे ना? ब्रिंजल माहिती आहे ना तुला? Brinjal, mango, mango, brinjal. Mango कोणता आहे? ते ब्रिंजल आहे. मँगो, ते मँगो आहे.
तर असा होता आमचा आजचा दिवस. Trishaचा अभ्यास करून ती झोपी गेली, कारण की तिचा टायमिंग आहे 11 वाजताचा. 11 वाजता ती झोपी जाते. सो आजचा व्लॉग इथेच एंड करूयात. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच डेली व्लॉग्स बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye, good night.